नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संतोष सातपुते या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ खास कारण आज एकतर आपण बघतोय की इथं थंडी भरपूर आहे. गावाला आता थंडी नाहीये. आम्ही शेतातलं काम केलं आणि घाम बीम, प्रचंड घाम झालाय आता. ऊन वारच नाही आता. तर आजचा व्हिडिओ करण्याचं कारण मला एक खूप सुंदर पठ्ठे बापूरावांचा गण आठवला होता. पठ्ठे बापूराव यांनी तमाशा परंपरेला जी काही एक वेगळी उंची दिली होती, म्हणजे असं म्हणतात की पठ्ठे बापूरावांच्या नावावर 2.25 लाख लावण्या आहेत. आणि त्यांचा एक खूप वेगळा थॉट होता की जसा आजचा पैसा आजच संपवायचा, उद्यासाठी ठेवायचा नाही, तशी आज गायलेली लावणी उद्या पुन्हा गायची नाही, पुन्हा नवीन लावणी गायची. तर असा त्यांचा एक तो काही ध्यास होता आणि त्या नादात त्यांनी इतकं सुंदर लावण्या असू देत, गण असू देत, गवळणी असू देत, इतक्या सुंदर रचलेल्या आहेत. तर त्यातलं बरेच तमासगीर जो गातात, तर तो त्यातला एक गण आहे. मी गण पठ्ठे बापूरावांचे मुद्दामून घेतोय गायला, कारण जेव्हा तमासगीर गातात ना, तर त्यातले बरेचसे शब्द आपल्याला कळत नाहीत. ते शब्द, ते वाद्य इतके वाजत असतात, ढोलकी किंवा ते हलगी वगैरे, आणि ते इतके तार सप्तकात गात असतात ना, त्यामुळं ते कळत नाहीत शब्द. ते इतके सुंदर शब्द लिहिलेले आहेत ना पठ्ठे बापूरावांनी. तर येस, तो गण एक गाणार आहे आणि त्यानंतर गवळणी आहेत त्या एक दोन तीन, तर त्या सुद्धा गाण्याचा प्रयत्न करेल. तर त्यातले शब्द ऐका, शब्द किती सुंदर आहेत ते. म्हणजे एक वेल नोन आहे पठ्ठे बापूरावांचा गण. तो जो आहे तो आज आधी नमिला पुत्र गौरीचा, मान मिळविला छत्र चौरीचा, तो आहे. त्यानंतर वक्रतुंडया नाच मांडया छुम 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 छननन, हा सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे. पण आजचा जो गण आहे तो आहे की या नाचत रंगणी गणोबा हो गवरीचे हारकी, या नाचत रंगणी गणोबा हो गवरीचे हारकी. हारकी म्हणजे पुत्र. या नाचत रंगणी गणोबा हो गवरीचे हारकी, संगे येताना सारजा आणवी हो ब्रह्म्याची पोरती. सारजा म्हणजे देवी शारदा, पोरती म्हणजे ब्रह्माच्या पोटी जन्मलेली अशी ती शारदा देवी. संगे येताना सारजा आणवी हो ब्रह्माची पोरती, या नाचत रंगणी गणोबा हो गवरीचे हारकी, गवरीचे हारकी, गवरीचे हारकी, गवरीचे हारकी, गवरीचे हारकी. महापंडित सभेमधी बसला हो तुम्ही रत्न पारखी. महापंडित सभेमधी बसला हो तुम्ही रत्न पारखी. म्हणजे किती सुंदर आहे की पठ्ठे बापूरावांनी जे तमाशाच्या पुढे जे रसिकजन आहेत ना, त्यांना रत्न पारखी म्हणलेले आहेत. कारण तुम्ही रत्न पारखून घेताय, तुम्ही ही आमची कला पारखून घेताय. तर किती मोठी दाद दिलेली त्यांनी समोरच्या प्रेक्षकांना सुद्धा. आणि हा झाला गण. आणि म्हणजे गणानंतर येते ती गवळण. तर त्यामध्ये कृष्ण गवळणी यांची छेडछाड किंवा मावशी यांची जी काय तो फार्स एक रचलेला असतो, छोटा नाट्यकरण असतं. आणि तमाशा हे जे तंत्रज्ञान आहे ना, ते मेक it believe या उक्तीवर आधारित आहे. म्हणजे काय की तुम्हाला ते विश्वास ठेवायला लावतात. जसं की त्या गवळणी फिरतात की घ्या दूध, घ्या दही, घ्या लोणी आणि हा मथुरेचा बाजार आला. तर आपल्याला रंगमंच तोच असतो, पण आपल्याला असं वाटतं की अरे मथुरेचा बाजार उभा राहिलेला आहे इथं, आता श्रीकृष्ण येईल अडवायला, इथं गवळणी चाललेल्या आहेत. तर ते मेक it believe या तंत्रावर ते आधारित असतं. आणि त्यातल्या खूप सुंदर गवळणी त्यांनी रचलेल्या आहेत. आणि ह्या मला वाटतं की नाथांच्या ज्या गवळणी आहेत ना किंवा ज्या भजनातल्या गवळणी आहेत ना, त्यापेक्षा वेगळ्या आहेत. तमाशातल्या गवळणींचा पिंड जरा वेगळा पडतो, पण ऑब्व्हियसली त्यांची दोन्हींची गवळणी ज्या असतात ना, दोन्हींची बैठक मात्र अध्यात्मावरतीच अवलंबून आहे. तर मला त्यातली एक गवळण खूप आवडते. ती म्हणते की गवळण जी आहे पठ्ठे बापूरावची की वाट रोखुनी मागतो दान तुला, वाट रोखुनी मागतो दान तुला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला. वाट रोखुनी मागतो दान तुला, वाट रोखुनी मागतो दान तुला, कशी जाशील राधे सांग मला. कोणी म्हणती खट्याळ भारी, भक्तजनांचा मी कैवारी ग, कोणी म्हणती खट्याळ भारी, भक्तजनांचा मी कैवारी, साऱ्या गोकुळी करीती कृष्ण लीला, साऱ्या गोकुळी करीती कृष्ण लीला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, वाट रोखुनी मागतो दान तुला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला. तर ही वाट रोखायची गवळण आहे. म्हणजे असे मी एका पुस्तकात वाचलं होतं की अशा ज्या गवळणींचे प्रकार आहेत ना, तर ती हळीची गवळण आहे, म्हणजे एकमेकांना हळी हाक मारतात, ती हळीची गवळण आहे, किंवा बाजाराला जायची गवळण आहे, ओळख सांगणारी श्रीकृष्णाची गवळण, अशा 4-5 प्रकारच्या गवळणी असायच्या. गणही 5 प्रकारचे गण पूर्वी तमाशात म्हटले जायचे, पण हल्ली गण आणि गवळणी हा भाग तमाशात जास्त कोण बघतच नाही, ते रंगबाजीवरतीच आलेले असतात सगळे ते. आणि त्यातही लावण्या नसतात, ते फिल्मी गाणे असतात, आणि त्यातही इतका ते हिडीस प्रकार आता डान्सचा आलेला आहे ना, तर तो वग कोणी करत नाही, किंवा जी सवाल जवाब तर ते फार लांबचीच गोष्ट आहे. ती आताची छक्कड जी आहे किंवा फटका जो आहे तो कोणी गात नाही, गणगवळणी सुद्धा खूप खूप कमी होत आलेले आहे. तर असं नाही झालं पाहिजे. आपण जर म्हणतो की तमाशा ही आपली महाराष्ट्राची ओळख आहे, महाराष्ट्राची कला आहे, तर महाराष्ट्राची कला आपण जपली पाहिजे. मला वाटतं की महाराष्ट्र या बाबतीत करंट आहे की स्वतःच्या गोष्टी त्याला स्वतःलाच कौतुक वाटत नाही किंवा तो स्वतः जपत नाही तितक्या पद्धतीने. म्हणजे उत्तर भारतीय लोकांनी जितकं कथक पवित्र करून ठेवलेले किंवा दक्षिण भारतीय लोकांनी जितकं भरतनाट्यम ही शैली असेल किंवा त्यांची केरळाची कुचिपुडी जी स्टाईल असेल, ती इतकं दैवी केलेलं आहे ना त्यांनी की ते अजिबात त्या ह्याला काही वाईट हे करू घेत नाहीत, बोलू देत नाहीत, किंवा ते इतक्या जागतिक लेवलला नेलेले आहे. पण आपणच आपल्या तमाशाला किंवा आपल्या लावणीला इतक्या वाईट पद्धतीने ट्रीट केलेलं आहे ना मराठी माणसांनीच खरं तर स्पेशली, जेणेकरून आपण खूप करंटे ठरलेलो आहोत. आपली महाराष्ट्राची लावणी किंवा आपला महाराष्ट्राचा लोककला प्रकार तमाशा हा साता समुद्रापार न्यायला. आणि मला वाटतं की ह्याच्यात एक खूप चांगलं उजेडाचं सूर्यकिरण म्हणता येईल जो folkaakhyan आहे. आमचे मित्र ईश्वर अंधारे किंवा हर्षविजय दादा असतील किंवा आमचे शाहीर आहे चंद्रकांत माने आणि अशी बरीच फोक लोक आले सुद्धा जी असतील ती अशी बरीच जी मुलं आहेत, जे यंगस्टर आहेत, जे पुन्हा या महाराष्ट्रातल्या लोककलेला एक प्लॅटफॉर्म देतात आणि तो इतक्या चांगल्या पद्धतीने लोक अप्रिशिएट करतायत. तर मला हेच सांगायचंय की फक्त ते जे folkaakhyan आहे, फोक लोक आहे, यांना जितकं तुम्ही प्रेम देता ना तितकंच जे पारंपरिक वाघ्या मुरळी करतायत किंवा जो पोतराज असतो, गोंधळी असतो, वासुदेव असतो, पिंगळा असतो, ह्यांचीही गाणी तुम्ही तितक्याच तल्लीनतेने किंवा तमाशातील गण गवळण ही सुद्धा त्यांची सुद्धा शब्दकळा जी काय आहे, त्यांचे जे गळे आहेत ते नक्की ऐका, तितकेच भान ठेवून ऐका आणि आपली महाराष्ट्रातली ही लोककला तुम्हीच जिवंत ठेवणार आहात, तुम्हीच पुढे नेणार आहात. तर ती गवळण अशी की सगळ्या गवळणी ज्या आहेत त्या बाजाराला निघालेल्या आहेत आणि श्रीकृष्णाने त्यांना अडवलेलं आहे. तर ती गवळण आहे की वाट रोखुनी दान मागतो, नंदा नंदन करीतो, बाजाराला बंधन करीतो, बाजाराला बंधन करीतो, बाजाराला बंधन. तर धन्यवाद. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा आवडला आणि लोककलेविषयी जर आणखी काही असे व्हिडिओ आपण घेऊन आलो तर तुम्हाला ते आवडतील का, नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.